आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
एक महिला दु दुचाकीसह पुराच्या पाण्यात अडकली. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी पुराच्या पाण्यातून महिलेला दुचाकीसह बाहेर येण्यास मदत केली. मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजल्यापासून पावसाने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे अतिपावसामुळे जगबुडी नदीच्या पात्रात वाढ होऊन पुराच्या पा शक्यता निर्माण झालेली असताना खेडच्या अतिसंवेदनशील भाग म्हणजे मटण मार्केट या भागातून खेड शहरात पाणी शिरते. एक महिला दुचाकीसह पाण्यातून जात असताना सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रसंगावधानाने वरील महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात सदर मदत कार्य करणाऱ्यांना यश आले. या धाडसी कामाबद्दल या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचे नागरिकांनी आभार मानले.
चांगलं आहे, चांगलं आहे तुमचं द- दैव चांगलं आहे. बसा बसा, तिथं तिथं जावा. ओ मॅडम, जावा जावा जा, घाबरू नको, तिथं बसा, जावा.
पुण्य केला होता ना, पुण्य ते तुमच्या कामी आलाय.
हा, पुण्य कामी आलं खरोखर.
पाणी वाहत.
हा, बस.